गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. आद्य श्री शंकराचार्यचे कार्य. आचार्यांचे जीवन लक्षात घेतलं तर सुरुवातीपासूनच ब्रह्मसत्य आणि जगत मिथ्या ही त्यांची भावना होती. ब्रह्म सत्य आहे हे कोण सांगू शकेल तर ज्यांनी प्रत्यक्ष ईश्वराचा अनुभव घेतलेला आहे तोच हे सांगू शकेल. आद्य श्री शंकराचार्यांनी पाखंड मतं मांडणारी, पाखंड मतांचा प्रचार करणारी जी मंडळी होती त्यांच्याशी चर्चा केली. ब्रह्म सत्य आहे याचा अनुभव या मंडळींना आलेला नव्हता, पण आपण जे आचरतो त्याच्यापासून सुखाची प्राप्ती झाली व दुःख निवारण झालं म्हणून तोच खरा धर्म अशी त्यांची भावना होऊन बसली होती. आचार्यांच्या रूपाने ब्रह्मच जेव्हा जन्माला आलं आणि ब्रह्म सत्य आहे असं जेव्हा बोलू लागलं त्यावेळेला इतरांच्या ते लक्षात आलं की आपण मोक्षप्राप्तीसाठी जी उपासना करीत आहोत ती चुकीची आहे. जेव्हा ब्रह्म सत्य आहे ही भावना आपल्या मनात येईल आणि बाकीचं भासमान आहे हे जेव्हा आपल्याला समजेल तेव्हाच आपल्याला मोक्ष मिळण्याची शक्यता आहे. ब्रह्म सत्य आणि जगन्मिथ्या यांचा प्रसार करणारे व स्वतः ते अनुभवणारे आचार्य सर्वसामान्य भक्तांना हे तत्त्व समजणार नाही व इतर गोष्टींनी वरवर मिळणारा आनंदही मिळू शकणार नाही हे जाणून होते. त्यांच्या हाल अपेष्टा थोड्याफार प्रमाणात कमी झाल्या तरच सामान्य लोक भक्तिमार्गाला लागू शकतील हेही ते जाणून होते. म्हणून क्वचित प्रसंगी ते चमत्कार घडवतानाही दिसून येतात. आचार्य एकदा भिक्षेला एका दरिद्री ब्राह्मणाकडे गेले होते. त्यावेळी तो ब्राह्मण घरी नव्हता. घरातील स्त्रीने सांगितले की त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे, दारिद्र्य पराकोटीला गेलेले आहे, घरात देण्यासारखे काही नाही. तेव्हा आचार्यांनी सुचवले की दारात आवळ्याचे झाड आहे, घरात आवळे शिल्लक असतील तर ते द्या. त्या बाईने घरात शोधाशोध केली असता एका देवळीत एक वाळलेला आवळा तिला मिळाला. तो तिने आचार्यांना भिक्षा म्हणून दिला. तिच्या या कृतीवर आचार्य प्रसन्न झाले. त्यांनी त्याचा स्वीकार केला व तेथेच महान असे कनकधारा स्तोत्र रचले. आचार्यांनी त्या स्त्रीला सांगितले की हे स्तोत्र नेहमी म्हणत जा, म्हणजे तुमचा उद्धार होईल. त्या स्त्रीने गुरुवाक्यावर विश्वास ठेवला व रोज त्या स्तोत्राचे पठण चालू केले आणि काय आश्चर्य, त्या आवळ्याच्या झाडाला सुवर्णाचे आवळे लागले. अशा रीतीने त्या घराचे दारिद्र्य संपले. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.